नमस्कार मंडळी, Mi Udyojak Honarch तर्फे मी दिव्या जोगळे तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग मंडळी, आपण भेटूया चांदे खानावळच्या सर्वे सर्वा चांदे काकींना. नमस्कार काकी.
नमस्कार.
आपलं तुमचं नाव आणि तुमच्याबद्दल इतर माहितीचा परिचय आपल्या प्रेक्षकांना करून द्या.
माझं नाव आहे शुभदा बळीराम चांदे. मी राहते भांडूपमध्ये. मी 2000 सालापासून हा बिझनेस करते.
तर
आतापर्यंत 2000 सालापासून मी घरीच करत होती.
हा.
घरूनच करून मी रोडवर जेवण विकत होते.
विकत होते.
आता मी स्वतः एक छोटस शॉप घेतले.
हा.
त्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ खानावळ, कंसात चांदे खानावळ.
खानावळ. हा, ओके. तुमच्याला किती वर्ष पूर्ण झाले आहेत?
आमच्या बिझनेसला 24 वर्ष पूर्ण झाले.
पूर्ण झाले आहेत. हाच व्यवसाय करावा ही कल्पना तुमच्या मनात कशी आली?
मी पहिल्यांदा आमचं मॅटकोचं फ्रोझन फूडचं दुकान होतं.
अच्छा.
सुशील बेरोजगार म्हणून आम्हाला मिळालेलं.
अच्छा.
तिथे बिस्किटांचा धंदा होता. हळूहळू असं मनात आलं की तिथे काहीतरी जेवणाचं करावं. तिथे पेशंट होते वाडिया हॉस्पिटलच्या इथे, म्हणून माझ्या डोक्यात ती कल्पना आली.
हा. हा. हा.
मी सकाळी 6 वाजता उठून सकाळी चपाती भाजी करून न्यायची.
अच्छा.
तिथे डॉक्टर पेशंट माझ्याकडनं घ्यायचे. हळूहळू हळू मला असं वाटायला लागलं की जरा धंदा वाढवावा, म्हणून माझे मिस्टर बळीराम केशव चांदे हे वडा डेपोजवळ जेवण घेऊन जायचे.
वाढवावा. हा. हा. हा.
मी इकडून करून द्यायचे, पार्सल करून द्यायचे. माझे मिस्टर तिथे रोडवर जाऊन विकायचे.
बापरे.
हा, त्याच्यामध्येही आम्ही सक्सेसफुल झालो.
हा.
नंतर परत असं इच्छा झाली की आपण आता काहीतरी आणि वेगळं करायला पाहिजे.
वेगळं करायला पाहिजे.
कारण का मिस्टरांना बरेच वर्ष झाले जॉब नाही, त्यांचा छोटासा बिझनेस होता तो बंद झाला.
हो.
त्यामुळे त्यांनाही जॉब नव्हता.
हा.
मग आम्ही दोघं नवरा बायको, मुली आमच्या, हेच आम्ही करायचो. नंतर 2000 सालामध्ये सरस्वती शाळेमध्ये डीएड कॉलेज चालू झालं.
हा.
डीएड कॉलेजमध्ये 2 वर्ग होते 100 मुलांचे. 100तले 90 मुलं माझ्याकडे जेवायला होती.
ओके.
हा, अशी मी 2 वर्ष त्याच्या हा हा मग मी तिथे 2 वर्ष मी ते केल्यानंतर मला असं एक रस्त्यातला वाटचोरूनी कसं सांगावं तसं एका माणसाने मला सांगितलं की विक्रोळीला गोदरेजच्या इथे तुमच्यासारखे अनेक स्टॉल लागले जातात, तर तुम्ही तिथे लावून जाल का?
अच्छा, म्हणजे विद्यार्थ्यांपासून तुमची चवीची ही जास्त झाली, चव जास्त कळाली. हा. हा. हा.
मी पहिल्या दिवशी प्रयत्न केला, मी स्वतः गेली नाही.
अच्छा.
माझे मिस्टर आणि माझा भाऊ हे दोघ जण गेले, त्याने लावलं.
बरं. हा.
पण ना आमच्या जेवणाची टेस्ट चांगली होती, पण तिथे लेडीज नसल्यामुळे तिथे जेंट्स जवळ लेडीज किंवा इतर लोक यायला जरा वेळ लागला.
बरोबर. वेळ लागला. वेळ लागला, बरोबर.
मग माझ्या भावाने सांगितलं, ताई तू 2 दिवस चल.
हा.
मग मी तिथे जायला लागले.
हा.
मग मी जायला लागले, त्यांनी एक दिवस माझ्याकडे जेवले.
हा.
ती मुलं आम्हाला इतर फुटपाथवाले आम्हाला तिथे बसून देईना.
देईना, बरोबर.
मग आम्हाला शोधत शोधत ती मुलं आम्हाला पुढच्या फुटपाथला आली. त्यांनी बघितल्यावर मग आमच्याकडे पहिला 150 रुपयाचा धंदा होता, 200चा झाला, 300चा झाला, 1000चा झाला, 5000चा धंदा मी तिथे बसून
हा. हा. अच्छा. अच्छा, म्हणजे दिवसागणिक तुमची चव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली.
लोकांपर्यंत.
बरोबर.
त्यावेळी 2014 पासून 2020 पर्यंत आम्ही गोदरेजच्या गेटवर जेवण विकलं.
हा.
आजही आमचं नाव तिथे घेतात कस्टमर आमचे.
अच्छा अच्छा, म्हणजे ती चव माहिती आहे ना त्यांना.
हा, मग आम्ही असंच एक मैत्रीण होती मंगल वागडे, तिच्या सहकार्याने आणि तिच्या मेहरबानीने मी एक छोटीशी, तिने मला जागा बघून दिली.
हा. हम्म.
म्हणून आज आमची चांगली
चांगलं आहे. ओके. आणि मग लॉकडाऊन मध्ये तुमचा बिझनेसचं हे कसं होतं म्हणजे?
लॉकडाऊन मध्ये आम्हाला बिझनेस नव्हता, पण आम्ही एका हॉटेलला चपात्या देतो सकाळी 6 वाजता.
ओके. हा हा हा.
मग आम्ही रात्री 2 वाजता चपात्या करायला बसायचो, मी आणि माझी मुलगी.
अच्छा.
आणि सगळ्यात म्हणजे माझ्या बिझनेसला माझी मुलगी ही सगळ्यात मोठी, माझं एक मला हातभार आहे.
हातभार आहे, बरोबर.
आता तिचं लग्न झालं, ती सासरे गेली, ती पत्रकार झाली.
हा हा. बरोबर. तुमच्या आता कुटुंबामध्ये तुम्ही किती लोक राहता?
आम्ही कुटुंबामध्ये मी, माझे मिस्टर, माझी 2 मुली होत्या.
हा.
दोन्ही मुलींची लग्न झाली, त्या सासरे गेल्या.
लग्न झाले. हा. म्हणजे आता तुम्ही फक्त दोघ जण हा बिझनेस सांभाळता, मिस्टर आणि तुम्ही.
माझी मोठी मुलगी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिकलेली आर्टिस्ट आहे.
हा. हम्म.
दुसरी मुलगी रहेजामधून शिकली आणि तिने गरवारेमधून पत्रकार केले.
हम्म.
मी स्वतः BA आहे, माझे मिस्टर BA LLB आहे.
अच्छा. तर काकी, तुम्हाला हा व्यवसाय करताना तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट कसा होता किंवा तुमच्या मनात ही कल्पना जेव्हा आली तेव्हा तुम्ही सर्वांशी बोललाच असाल ना घरच्यांशी?
होय होय होय, पण माझ्या मिस्टरांची मला खूप सपोर्ट होता.
हा, तर ती स्टोरी सांगा. हा हा.
आतापर्यंत जे काय झालं ते माझ्या मिस्टरांनी केलं.
हम्म. बरोबर. त्यांचा सपोर्ट नसता तर तुम्ही आजपर्यंत इथे पुढे गेला नसता.
हा, कारण पहिल्यांदा आमच्याकडे बायका नव्हत्या.
हम्म.
माझे मिस्टर मला 5-5 किलो पीठ उभं राहून मळून द्यायचे.
द्यायचे.
एवढा शिकलेला माणूस असून, BA LLB झालेला माणूस असून सुद्धा त्यांनी प्रसंगी रोडवर भांडी घासलेली आहेत. आणि त्याच्यात चीज झालं म्हणून आज आम्ही इथपर्यंत उभे आहोत.
बरोबर. तर आता जो तुमचा व्यवसाय आहे इथपर्यंत तुम्ही पुढे नेला आहे, तर तुमच्या या खानावळमध्ये लोकांना काय काय पदार्थ खायला चाखायला मिळतील?
आमच्याकडे व्हेज नॉनव्हेज याच्या दोन्ही प्रकारच्या ऑर्डरही आम्ही घेतल्या जातो.
हा हा हा
सुकं चिकन, रस्सा चिकन, बांगडा कढी, बांगडा फ्राय, जवळा, परत हे जे काय मच्छी जी काय मिळेल ती.
हा हा हा. असेल ती सगळे मिळतं तुमच्याकडे.
हो हो.
ओके.
हे आणि बकऱ्याचं वगैरे आम्ही ठेवत नाही, पण कोणी ऑर्डर दिली तर आम्ही करतो, कारण ते आम्हाला परवडणार नाहीये.
आणि वाराला? हा. ठेवत नाही. करून देऊ शकता. अच्छा, बरोबर आहे, बरोबर.
हा, आणि व्हेजमध्ये पुलाव, मटर पनीर, छोले, परत कुर्मा भाजी.
हम्म. हा.
आमची बटाट्याची भाजी खास स्पेशल आहे.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी ह्यांना रोज चाखायला मिळतात आपल्या ग्राहकांना, बरोबर.
असतात, मिळतात हो ग्राहकांना.
काकी, आपण आपल्या प्रेक्षकांना हेही सांगा की तुम्ही या जी खानावळ चालवता त्याच्या प्रोसेस मेकिंगसाठी तुम्ही किती वेळ देता? सकाळी किती वाजल्यापासून तुम्ही हे पदार्थ चालू करता?
आम्ही सकाळी 7:30 वाजल्यापासून ते 11, 11:30ला आमचं फिनिश होतं काम.
हा हा हा.
पण आम्ही गिरायकांना चालूमध्येच जेवण देण्याची सुविधा आहे.
सोय करतो, बरोबर.
म्हणजे काही झालं, जेवण भाजी वगैरे झाली तर पहिले आम्ही शॉपवर पोहोचवतो. त्याच्यामुळे आमच्याकडे 10च्या नंतर कधीही 12, 1, 2, 2 वाजेपर्यंत लास्ट लास्ट आमच्याकडे जेवण असतं.
ओके. इथून तुमच्या खानावळ जवळ असल्यामुळे सगळे पदार्थ तुम्हाला पोहोचवता येतात, बरोबर, त्यांच्याकडे.
आम्ही घरातच हा, आणि घरामध्ये स्वच्छता करता येते.
हा हा, बरोबर.
तसं मला इतर ठिकाणी आम्ही भाड्याने घेतलं तर तिथे सगळ्या सुविधा असतील असं नाहीये.
हम्म. असं नाहीये, बरोबर. तर तुमच्याकडे आता किती लेडीज कामाला आहेत?
माझ्याकडे टोटल 8 लेडीज कामाला आहेत.
कामाला आहेत, ओके.
सकाळच्या 3, संध्याकाळच्या 3, भांडी घासायला एक आणि इतर कामासाठी आणि आम्ही दोघं जण नवरा बायको अशा आम्ही.
हा. हां. एक, बरोबर. हां हां म्हणजे चपातीसाठी वेगळ्या, जेवण बनवायला अशा असतील ना वेगळ्या वेगळ्या?
हो हो, चपात्यासाठी 3 बायका वेगळ्याच आहेत आणि जेवणासाठी सकाळच्या 2 आणि संध्याकाळच्या 2 असं.
हां, ओके. हां, तर आपल्या या खानावळमध्ये यायचं असेल तर आपल्या प्रेक्षकांना आपल्या खानावळचा टायमिंग किंवा संध्याकाळी किती वाजता यावं लागेल, सकाळी किती वाजेपर्यंत चालू असतं?
संध्याकाळी 6:30च्या नंतर 9:30 पर्यंत सगळं असतं.
हां, सगळं.
9:30च्या नंतर काही संपतं काय राहतं असं असतं, पण 3 तास तर आमच्याकडे जेवण सगळं असतं.
हम्म. सगळ्या गोष्टी.
सकाळी 8, सकाळी 9:30 ते 12:30 पूर्ण जेवण असतं.
हां हां,
नंतर काय कमी जास्त असं होत असतं.
ओके. हां
आमच्या दुकानाच्या स्पेशालिटी म्हणजे नॉनव्हेजमध्ये आमच्याकडे कलेजीला खूप अति प्रमाणात मागणी आहे.
हां, आहे.
आमची कलेजी लोकांना खूप आवडते. आम्ही केलेली कलेजी लोकांना खूप आवडते.
अच्छा.
दुसरं व्हेजमध्ये बटाट्याची भाजी, व्हेज कुर्मा आणि पुरणपोळी, हे अळूवडी, कोथिंबीर वडी हे प्रकार आमच्याकडे कस्टमरना खूप आवडतात.
हम्म, हम्म, हं.
व्हेज पुलाव आमच्याकडे आठवड्यातून 3-3 वेळा जातो आणि अति चांगल्या प्रमाणात गिरायकांचा रिस्पॉन्स. मला गिरायकांना खुश ठेवणे हाच माझा उद्दिष्ट असतो.
ओके, ग्राहक तृप्त झाले पाहिजेत हेच आपलं जेवण बनवण्या.
हा, मला नेहमी कस्टमरची कुठलीच कंप्लेंट आवडत नाही.
बरोबर बरोबर.
पण मी नेहमी सांगते त्यांना की तुम्हाला काही वाटलं तरी मला तुम्ही याची काही कमी जास्त तर तुम्ही आम्हाला त्याचे कल्पना द्यायची की आम्ही कसं सांगू तुम्हाला, असं नाही.
हं. हो. तर तुमच्याकडे भाकऱ्या किती प्रकारच्या केल्या जातात?
आमच्याकडे 2 प्रकारच्या भाकऱ्या असतात, एक नाचणीची असते आणि एक तांदळाची असते.
हां हां.
तांदळाची आहे तीही 20 रुपये, नाचणीची आहे तीही 20 रुपये, पुरणपोळी 25 रुपये, घावना 10 रुपये.
हं. ओके. आणि स्वीट ज्या दिवशी व्हेज असेल त्याच दिवशी असतं की इतर दिवशी?
नाही नाही, कधीही असतं.
ओके.
पुरणपोळी फक्त सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार.
हं.
नॉनव्हेजच्या दिवशी पुरणपोळ्या घेत नाही.
ओके.
मोदक संकष्टीला
हां, ओके. म्हणजे नॉर्मल प्रॉपर सगळं सागर संगीत जेवण तुमच्याकडे मिळेल असं आपल्याला म्हणायला काय हरकत नाही.
नाही. हो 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 हो.
ओके.
आम्ही छोट्या मोठ्या ऑर्डरही घेतलो, तिथपर्यंत नेऊन सोडतो.
हं.
भांडूपच्या पण, भांडूपच्या बाहेर पण 10 लोकांपासून 200 लोकांपर्यंत आम्ही जेवणाच्या ऑर्डर घेतो.
अच्छा. तसंच चपातीचे काय रेट आहेत आपल्याकडे?
मग आमच्याकडे चपाती 6 रुपये आहे, एक पीस 6 रुपये.
6 रुपये एक पीस. हो.
ते पण आम्ही स्वतः केलेले आहेत, बाहेरून विकत घेऊन विकत नाही,
हं. ओके. आणि गुलाबजामुन वगैरे तुम्ही स्वतः बनवता?
स्वतः बनवतो. आम्ही आज बनवले, तुम्ही बघू शकता.
हो हो, नक्की दाखवू आपण आपल्या प्रेक्षकांना. तसंच गुलाबजामुनचा पर पीसचा काय रेट आहे की असे क्वांटिटी वाईज देता तुम्ही?
आम्ही पर पीस विकला तर 7 रुपयांनी विकतो, पण सर्रास आम्ही हे गुलाबजाम वगैरे ऑर्डरलाच देतो,
7 रुपये. ओके. ओ अच्छा, ओके.
कारण का एक 7 पीस वगैरे असे कस्टमर खूप कमी घेतात.
कमी घेतात, बरोबर बरोबर.
पुरणपोळी सारखं नाही, पुरणपोळी लोकांना घेतातच घेतात.
घेतातच.
हा व्यवसाय तुम्ही चालू केला, त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या तशाच वाईटही अडचणी आल्या असतील.
खूप खूप आल्या.
नवीन. त्यातला एक अनुभव म्हणून काही सांगा.
चांगले अनुभव पण तितकेच आहेत आणि वाईट पण तितकेच आहेत.
तितकेच आहे.
ज्यावेळी आम्ही रोडवर लावायचो त्यावेळी आम्हाला लोकांना, पोलीसवाल्यांनी आम्हाला खूप त्रास दिला.
अच्छा.
पण काही लोकांनी आम्हाला खूप सपोर्ट पण केला.
केला.
आणि माझ्याकडे जेवायला येणारे ग्राहक एक माझे दैवत होते तिथले. एक दिवस असा प्रसंग आला होता की माझ्या मिस्टरना अटॅक आला. त्यावेळी मला तिथल्या लोकांनी पैसे गोळा करून दिले, 1,10,000 रुपये. हे मी कधीच विसरू शकत नाही. हा सगळ्या माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात, जी माझ्या ओळखीची नाहीत, माझ्या नात्यातली नाहीत, काही नाही, पण ते माझ्याकडे सतत जेवत असल्यामुळे त्यांना माझ्या परिस्थितीची दया आली किंवा त्यांना वाटलं काकींसाठी आपण करावं.
दया आली.
पण ज्यावेळी त्यांनी मला 1,10,000 रुपये जमवून दिले आणि आम्ही परत द्यायला गेलो तेव्हा त्यांनी मला सांगितलं, हे पैसे एखाद्या गरीबाला मदत म्हणून करा.
बरं, चांगली माणसं आली आहेत तुमच्या आयुष्यामध्ये.
पण हा पण नियतीने ती वेळ माझ्यावर पण आणली. 2 वर्षापूर्वी 2023ला माझ्या भाच्याला ब्लड कॅन्सर झाला. तो त्याचे वडील मुके आहेत. मी त्याला 3 लाख रुपये खर्च केला. सांगत नाही, पण त्यांनी मला दिले. माझी कॅपॅसिटी झाली, मी त्या मुलाला 3 लाख, देवाच्या कृपेने तो जगला नाही, हे सगळ्या सुदैवाची गोष्ट आहे.
बरं.
पण त्या मुलाचं शिक्षण वगैरे सगळं आपल्या बॅरी यशवंत मध्ये मी त्याला शिकवलं होतं. ITI झालेला होता, गोदरेज सारख्या कंपनीमध्ये कामाला होता. पण नियतीने त्याच्याबरोबर वाईट केलं.
तसंच तुम्ही येणाऱ्या पिढीसाठी, आपल्या नवीन उद्योजकांसाठी एक सल्ला द्यायचा झाला तर तुम्ही कोणता द्याल?
मराठी माणसाने धंद्यामध्ये उतरा.
बरोबर.
रोडवर उभं राहायला लाजू नका. तुम्ही लाजलात, आम्ही, माझे मिस्टर BA LLB honours आहेत, मी BA. माझ्या मुली एक आर्टिस्ट आहे, एक माझी मुलगी मास्टर लिटरेचर आहे. लिटरेचर घेऊन त्यांनी त्याच्यामध्ये रुया कॉलेजमध्ये मास्टर. आम्ही कधीही चारही माणसं लाजलो नाही, म्हणून आज आम्ही पुढे आलो. मी माझ्या मुलीला सांगते नेहमी, आणि मला फक्त माणसाने माणसाला ओळखा, गरीबाला जाना. जे उरलेलं जेवण रस्त्यात टाकून देऊ नका माजलेल्यासारखं, तर एखाद्या गरजू गरीबाला द्या, जेणेकरून त्याचा आजचा दिवस भागेल.
बरोबर आहे. चला तर काकींची स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही शेअर, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे मी उद्योजक होणार.
हे सुकं चिकन, हे रस्सा चिकन,
हा, खूप तरीदार व दिसते.
हे अंडा कढी,
अंडा कढी.
ही चिकन कढी.
चिकन कलेजीला तुम्ही मागाशी म्हणालात प्रमाणे खूप मागणी असते तुमच्याकडे. हे संध्याकाळसाठी फक्त बनवलेली चिकन कलेजी.
फक्त संध्याकाळसाठी. आणि हा राईस, लोक राईस खूप कमी पसंत करतात आणि त्यांना भाकरी चपाती असं आवडतं.
कमी पसंत करतात, बरोबर.
त्या तांदळाच्या भाकरी आहेत, त्या चपात्या आहेत.
हा,
हे बघा, चपाती बघा, दोन्ही चपाती आहे.
असं. हा, ही असेल आपल्या चपातीची साईज बघा. खूपच 6 रुपयाप्रमाणे मध्ये वर्थ आहे, एकदम आपल्याला घेण्यासारखी आहे. ही 6 रुपये एक पीस काकी म्हणाल्याप्रमाणे आपल्याला मिळेल.
तांदळाची भाकरी आहे 20 रुपये पीस.
हा, अशी घेऊन दाखवा आपल्या प्रेक्षकांना. हा, हो, खूपच एकदम लुसलुशीत, एकदम सॉफ्ट आहे.
खूपच सॉफ्ट
हा, बघून घ्या. याची प्राइस 20 रुपये पर पीस असेल.
पर पीस 20 रुपये.
20 रुपये. नाचणीची पण दाखवा.
नाचणीची
हो, ही पण खूप सॉफ्ट आहे. खूप नरम आहे. आणि नाचणीच्या भाकरीबद्दल पण थोडं आपल्या प्रेक्षकांना सांगा, माहिती तर आहेच सर्वांना.
ही नाचणीची भाकरी सर्वच आहे, 20 रुपये यूज करतात. ज्यांना मधुमेह आहे ते लोक घेतात आणि आवडीने इतरही लोक खाणारे असतातच.
घेतात. अच्छा. काकी, तुमच्या खानावळमध्ये यायचं असेल तर आपल्या प्रेक्षकांना कुठे यावं लागेल? एक लोकेशन सांगून ठेवा.
बॅरिस्टर वाजपेयी शाळेच्या बाजू.
बाजू. चांदे खानावळच्या आपल्या ग्राहक आहेत एक, त्यांचा आपण रिव्ह्यू घेऊया. तर काकी नमस्कार, तुमचं नाव?
अर्चना पवार.
तर काकी, तुम्ही इथून कधीपासून जेवण घेता?
तरी 10 वर्षभर चालूच आहे.
अच्छा, तर कसं वाटतं तुम्हाला?
हो.
जास्तीत जास्त करून कोणता पदार्थ यांचा आवडतो तुम्हाला?
पदार्थ तसे सगळंच आवडतात.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही नेता का तुम्ही?
हो.
अच्छा, तर आता तुम्ही काय घेतलंय त्यांच्याकडून?
घ्यायचं आहे, घेतलं नाही अजून.
कलेजी घेताय ना तुम्ही आता त्यांच्याकडून?
हां हां हां.
तर तुमच्या घरी सगळ्यांना यांचे पदार्थ आवडतात का?
हो हो, आवडतं.
ओके, तुम्ही जास्त करून तुम्हाला कलेजीच आवडते यांच्याकडची.
कलेजी किंवा चिकन, कधी भाज्या असं.
अच्छा, हा हा, अच्छा, ओके, thank you. हा जवळा आहे, सुका जवळा. त्याच्यानंतर ही मटकीची भाजी आहे, ठीक आहे.
आणि हे द्या.
चपात्या किती? 7.
ही चवळीची उसळ आहे.
आणि ही डाळ आहे आपली. ओके. खूप सुंदर पद्धतीने ते जेवण देतात. खूपच रुचकर असतं यांचं जेवण. तुम्ही येऊन नक्की टेस्ट करू शकता आणि आम्हाला तुमचा रिव्ह्यू कमेंटमध्ये कळवू शकता. Thank you, धन्यवाद. या आहेत आपल्या चांदे खानावळच्या चांदे काकी. तुम्ही तर त्यांना ओळखता, त्यांचं इंट्रोडक्शन तुम्ही पाहिलंच आहे. त्याच्यानंतर या हा
ही आहे माझी मानस कन्या, हिचं नाव आहे तृप्ती वैद्य.
हा
हा, आणि या आहेत माझ्याकडे चपात्या करायला आहे, पण खूप चांगला स्पीड आणि खूप बाई चांगली आहे. आणि त्या आम्हाला एका तासाला 120च्या स्पीडने चपात्या भेटतात.
हो. तर तुमचे खूप खूप आभार पहिल्यांदा की तुम्ही आम्हाला एवढ्या गडबडीत पण एवढा सपोर्ट केला, तर त्याच्याबद्दल खूप खूप आभार तुमचे.
आता मी उद्योजक या चॅनलला आमच्याकडून.
नाथपै शाळेच्या बाजूलाच आपली ही खानावळ आहे, चांदे काकींची खानावळ, श्री स्वामी समर्थ खानावळ, चांदे खानावळ.